नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आत्ता दिवाळी सुरू होणार आहे आणि अजून आमची काही दिवाळीची शॉपिंग वगैरे काहीच झालेली नाही आहे. तर आज आम्ही जाणार आहोत कर्जतला, भाग्यासाठी शॉपिंग करायची, परत भाऊबीजेसाठी शॉपिंग करायची. तर मग म्हटलं कर्जतलाच जाऊया आणि कशेलेला पण जाणार आहोत. आणि मग कशेलेवरून थोडंसं काही तिथे घेतलं तर आणि मग कर्जतला शॉपिंग करू. आणि आज कर्जतचा शुक्रवारचा आठवडी बाजार पण आहे, तर मग तिकडे पण जाऊया. तर चला मग मंडळी, जाऊया आणि भेटूया तिकडेच. Bye bye. भरपूर सारी शॉपिंग करायची. उठा उठा, दिवाळी आली, नवऱ्याचा पगार लुटायची वेळ झाली. तुमची झाली का शॉपिंग? हा कलर घेऊ का? हो, हा कलर चालेल का मला? का मला
मस्त कलर.
कलर आहे दुसरा. नको, मला हा मस्त वाटतो.
उलटा धरला. अच्छा.
नाही, आडवा. कितीतरी साड्या आम्ही इथूनच नेतो दाखवायला. मस्त मस्त असतं. सोनूला फोन पण नाही करायला भेटणार आता. काय प्राइस बोललो हिची आता?
मला फक्त 12.
किती? कुठं आले? कशाला आले? हा, मग कर्जतला शॉपिंग करायला आले का वावलोलीला शॉपिंग करायला आले? तुझा अवतार बघून कोण बोलल तू शॉपिंगला आले? शॉपिंगला आले कर्जतला आणि बोलते आता आईच्या इथं राहायची. आणि मग कपडे कोणाच्या मापाचं घ्यायचं? कपडे तुझ्या आवडीचं घ्यायचेत ना, तुला पाहिजेत तर का मी माझ्या मापाचं आणू? खूप दिवसांनी शुक्रवारचा बाजार पाहायला भेटेल आम्हाला. तशी व्हिडिओ केलेली आहे शुक्रवारच्या बाजाराची.
लास्ट.
लास्ट शुक्रवार आहे आता.
शुक्रवार आहे. कोणी दुकान आले असतील.
साड्यांची खरेदी तर केली कशेळीला आम्ही, मस्त भेटल्या साड्या. तर इकडे काय आकाश कंदील, बाबूला कपडे.
तिकडं जा बाजारात, नाही इथे ते भाजी मार्केट आहे, तिथं नको, तिथं खूप महाग राहतो.
मस्त इकडे जाऊ. चला मग.
इथं समोर.
भाग्या, तू नाही येत का? भाग्याला इथंच राहायचे. कपडे कोणाच्या मापाचं घ्यायचं?
नको बाई, मापाचं कपडे घ्या आपल्या आधीच उंची.
चला आता, काय इथंच वापता का काय? का जेवण अंगावाला?
लगेच फोन लावून जाऊ आपण.
आमच्या भाग्याला तर यायचं नाही. ती बोलते, दादे मी नाही शॉपिंग करायला, तुम्हीच जा.
आज शुक्रवार.
हा, आणि इकडे पैसे संपणार म्हणून शॉपिंगची झोप आली का? काय माणसं आहेत, ज्याला घ्यायचे त्याला जायचं नाही आणि ज्यांना <laughs> पैसे खर्च करायचे त्यांना जायचं नाही. जेवण अंगाला बाबा, हे चला हो, 2 वाजलं. बघा माझं माहेर होतं म्हणून असं मस्त इथं ब्रेक घेता आला का नाही.
बस नाही मस्त.
जेवण खावण केलं आणि आता आम्ही चाललो पुन्हा तिकडे कर्जतला.
काय राहू दे का वरचा? नाही राहू दे ना, ऊन लागल आता, ऊन लागल ना जरा.
वापस येऊ जाताना इकडे. बराच वेळ झाला, 1-1.5 तास झाला असेल इथं आल्यावर का.
काटा घेते का दोन लोखंडे आहेत का?
कोणला कुणी चोरून घेतल्यावर मग कसं. बाजारात गेले आणि कधी उसाचा रस पिला नाही असं कधी झालंच नाही, कारण की तो घुंगरांचा आवाज असतो ना, तो आपल्याला असा खेचून घेतो. उसाचा रस पिल्यावर कसं मन एकदम शांत होतं. आता कसं वाटतंय? मस्त अशा बेडशीट आहेत.
आता दोन उशी कवर भरपूर इंटरलॉकिंग मध्ये आहे.
मंडळी ते खरेदी करताना आणि त्या बाजारात फिरताना एवढा कंटाळा आला, कारण की आमच्या भाग्याला व्यवस्थित कपडेच भेटत नव्हते. तर फायनली तिला आता कपडे घेतलेत.
बाजार पण मस्त फिरलं, काय नाही थोडंफार घेतलंय. काय घेऊ काय घेऊ, कारण आपल्याला आपले कपडे चॉईस होतात, पण या लहान मुलांना कोणते कपडे घ्यायचे, मापात बसत नाही व्यवस्थित, तो मोठा प्रश्न असतो. बसलेच आवडलेच तर त्याच्यामध्ये कलर व्यवस्थित भेटत नाही, असं होते. तर घेतलेत तिला, आता बघूया. आणि आता जाणार आम्ही घरी आणि मग घरी जाऊन आईकडे थोडी थांबणार आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार घरी. तरी 4 वाजले जाता. आम्ही किती इथे कर्जतला 2 वाजता आलो होतो, तरी पण आम्ही अजून आकाशकंदील घेतला नाहीये. तो बघू आता हे कुठे घेतायत ते. दिवाळी जवळ आले आणि आता शेवटचा शुक्रवार आहे बाजाराचा ना, त्यामुळे खूपच गर्दी आहे बाजारात. जागोजागी फटाक्यांचे स्टॉल, आकाशकंदील आहेत, नुसते फटाकेच वाजवत आहेत लोक. तर आमच्या भाग्याला काल नेले होते फटाके, त्यामुळे आज काही घेणार नाहीत. बघू घेतले तर यांनी डबल. आम्ही घरी तर पोहोचलो 7 वाजता. ह्या पिशव्या अजून तिथेच ठेवल्यात मी, कारण की आमची लाईटच गेली काल. आमच्याकडे जो मुसळधार, आमच्याकडे नाही झाला पाऊस, दुसरीकडे कशेळे आणि दुसऱ्या साईडला चक्रीवादळ झाला, मग हा मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे लाईट गेली होती आणि आमची पण लाईट गेली होती. तर इन्व्हर्टर पण आज संपला होता, त्याच्यामुळे सगळीकडे काळोखच होता. मग आम्ही इथे पिशव्या तशाच ठेवल्या होत्या आणि नेमकी आज आहे वसुबारस, तर आजपासून पंत्या लावतात ना, तर मग आज संध्याकाळी आले, देवपूजा केली, मस्त अशा पंत्या लावल्या सगळीकडे, म्हणजे जास्त नाही काही लावल्या, 5च पंत्या लावल्यात, पुढच्या दरवाजाला आणि मागच्या दरवाजाला 2 आणि एक तुळशीला. आणि हे त्या दिवशी आणले होते ते लक्ष्मीची पावळं. याच्यामध्ये काही साड्या आणि काही आत्ता नंतर कशा थोडं साहित्य घेतलं, सामान फराळाचं. आणि याच्यामध्ये काही जे काही बाजारात घेतलं ते आहे, साडी वगैरे काय ते. आणि बाबूला पप्पाने पैसे दिले ते तिकडे भेटले होते तर, आणि आईने, तर त्याचे तिला पुन्हा फटाके घेतले. फटाके तर तिला यांनी आणले होते. आणि काही बेडशीट वगैरे आहे, साड्या वगैरे, काही थंड्यासाठी ग्लास घेतलेत काचेची, आकाशकंदील पण आणले आणि तो आता त्यांनी लावायला घेतलाय. आजच खरेदी केलेला नवीन आकाशकंदील. आणि इकडे काल तर लाईट गेली होती, तरी पण काल लाइटिंग लावून ठेवली होती आणि आज लाईट आली आमची, तर लाइटिंग लावली. आता याच्यामध्ये आकाशकंदीलमध्ये बल सोडायची. खुटूर पुटूर चाललंय, खुटूर पुटूर. हर्जन बंद करू का एक मिनटं? आले दरवाजा बंद करू.
इकडून. हा काय नाही, उजेड लाइटिंग बाहेरून मस्त वाटलं. ती मोठी लाईट लावला होती, बटणं आली होती ना अशी, नाही का ती? नाही, हे असं लाइटिंगचा दुसरा होता ना, हे मस्त वाटते बघ आता ना. का राहू दे ना, नको राहू दे. बाबू जेवायला बसले तर बाबूने पाहिलं असतं मस्त. व्हिडिओमध्ये जास्तच ब्राईट वाटते. आली माझ्या घरी ही दिवाळी. चला आता बाबू फटाके वाजवेल आता जेवायला बसले म्हणजे. बोला शेठ. ए लीड चल खाली. हा चला खाली चला. 7 वाजता घरी आले, त्यामुळे काय नाही, मस्त असं मुगडाळच्या खिचडी भातच बनवलंय फक्त. भाग्य बोलते हा बनव खिचडी भात तर. आणि हे थोडं तळलेलं आहे आणि त्याच्यावर गरमागरम असं तूप घेते. तर या मंडळी जेवायला. मला तर मसाला भातापेक्षा हा मुगडाळ खिचडी भातच खूप आवडतो, मस्त लागतो बटाटा टाकून. रॉकेटसाठी काचेची बॉटल तर नाहीये, प्लास्टिकची आहे. आता काय बघूया. फटाक. हा चला, लग्न झाला, लग्न झाला, पण बरा गेला. काल 2 लावले होते ते असे ठिसक्याव ठिसक्याव.
आणि एक केळींच्याच झाडावर गेला.
हा एक केलींच्या इथे गेला. आणि अशा रीतीने पुन्हा लाईट गेली. एक 15-20 मिनिटं होती ना.
आली दिवाळी, आली दिवाळी.
भरा भरा भरा. ही साडी आमच्या सोनूला घेतली यांच्याकडून भाऊबीजेसाठी, ही ग्रीनवाली. आणि ही साडी मला घेतली आमच्या पप्पाकडून मला भाऊबीजेसाठी, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं ना की पप्पांनी सर्वांना साडीसाठी पैसे दिले होते, साडी घ्या तुमच्या आवडीची. तर मग मी ही घेतली कशेळेला. मस्त आहे का? थोडंसं नेव्ही ब्लू कलर आहे, पण इथे व्हिडिओमध्ये जरा वेगळंच दिसतंय. तरी पण भावांची शॉपिंग अजून बाकी आहे, ती पण करू.